ओम साईराम मित्रांनो, दिवस तिसरा आज सुरुवात झाली आपली चालायची. ज्यूस बीस काय मागवू काय चाय सोबत? बाबा साईं की बोली मतलब बंदुकी की बस. ही सगळी पब्लिक आपली चालते एकदम. दादा नमस्कार. साईराम साईराम, ओम साईराम.
नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी.
ओम साईराम मित्रांनो, दिवस तिसरा आज सुरुवात झाली आपली चालायची. तर झाला काल पालखीचा आपला सगळा टाइम वगैरे गेला आणि आता आपण चाललोय. सो भेटूया आता. प्रवास सकाळचे सहा वाजलेत आणि अभिभाई ही आपली पब्लिक आहे, थोडी पब्लिक येते मागून. बघूया, पायाला फोड तर आलाय माझ्या राईट साईडच्या. पहिल्या दिवशी विदाऊट चप्पल थोडासा चाललेलं तर बघूया, चालायला तर जमत नाही. करू प्रवास आपण थोडा थोडा. चला भेटूया आपण. गुड शुभ सकाळ आणि साईमय सकाळ परत एकदा सगळ्यांना. चला निघालोय, थोडा चहा वगैरे घ्यायला थांबलोय आपण. अशा भाऊ आहेत आपल्यासोबत, पब्लिक आहे. विनायक कुठल्या विचारात आहेत बाबू? विनायक काय गडबड? पब्लिक आहे. साईराम साईराम. निलेश भाई ओके ना? आर बाय ज्यूस बीस काय मागवू काय चाय सोबत? भेटूया आपण. झालं आता तर चहा वगैरे घेतो आणि मग निघू आपण, पुढचा प्रवास कंटिन्यू करू. चला. ओम साईराम. मयूर उतेकरच्या टेकमध्ये बघितलं, त्यानंतर आता आम्ही थांबलो इकडे. एक नाश्त्याचा एक फेमस आमचा स्पॉट आहे हा बघा. सगळे पब्लिक आहे आपली. साईराम पब्लिक, साईराम साईराम साईराम. जरा आवाज येऊ द्या. हा आपले सगळे पब्लिक. साईंची बोल विनय भाऊ नमस्कार नमस्कार. पूर्ण ग्रुप आहे, कात्या ग्रुप पासून सगळे आहेत. बाबा साईं की बोली मतलब बंदुकी की बस. सो बघूया अजून आपल्या पब्लिकला सगळ्यांना भेटवत जातो मी जरा.
त्यामुळे जरा भेटवतो. बाई नमस्ते, ओम साईराम. ही सगळी पब्लिक आपली चालते एकदम. दादा नमस्कार, साईराम साईराम, ओम साईराम. स्व-, स्वर्ग सुखाचा प्रवास सगळ्यांसोबत चालला आणि सगळ्यांना भेटायला आला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम बोलतात ते सगळ्यात कमी आहे. चला भेटूया आपण, नाश्ता वगैरे झालाय, भेटूया आपण. सकाळच्या सव्वा दहा वाजलेत आणि चालत चालत पोचल्यात आपण शहापूरला नाश्त्याच्या स्पॉटला. थोडा नाश्ता वगैरे करून आपण निघूया मग. डायरेक्ट आम्ही शहापूर मार्केटला थोडा जाऊ, काही शॉपिंग वगैरे, मला चप्पल वगैरे घ्यायची आहे, त्यामुळेच जरा बरीच गडबड आहे. सो बघूया आता जरा नाश्त्या स्पॉटला आलो आपण. हा बघ इकडे नाश्ता चालू आहे आपला, कुठून उतरायचं आहे तिकडून पुढून उतरायचं आहे. हा बघा आपला नाश्ता चालू आहे. तो भेटूया आपण आता जरा नाश्ता वगैरे करून. चला चला आपण पोचूया आता इकडे. नाश्ता वगैरे झाला आणि ऑलमोस्ट आता श- शहापूर मार्केटला आम्ही चाललोय. बरीच मला चप्पल वगैरे घ्यायची आहे. पब्लिक पण आहे मागे. काय बोलतोय पब्लिक? ओम साईराम. बस बस, बाबू शेठ आमच्या जोरात आहेत आज आणि मस्त मजा येते प्रवास करायला. माझी तर भरलेच आहे, पायाचे फोड वगैरे फुटलेत तर पण काय नाही, जिद्द आहे, चाललोय आपण. पदयात्रा बरंच काय शिकवत असते, काही शिकवत असते तर शिकवले तिने. तो चाललो आपण, भेटूया आता शहापूरच्या मार्केटमध्ये. बघू आता चप्पल वगैरे घ्यायची आहे, सो बघतो तिकडे जाऊनच. चला फायनली शहापूर मार्केटमध्ये आलोय आपण. हे बघा मार्केट. चप्पल वगैरे घेतो थोड्या, जेवणाच्या प्लेट वगैरे याचं बघतो मी आणि पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करू थोड्या वेळामध्ये. तर चप्पल पहिली घेतो कारण चप्पलेमुळे बरेच वांदे आलेत आणि चालायचा पण प्रॉब्लेम चाललाय सध्या, त्यामुळे पहिली चप्पलीकडे लक्ष आहे. तो आता इकडे दुकान भेटलं की चप्पल घेऊन मग आपण पुढे कंटिन्यू करू प्रवास. चला भेटूया आपण. ओम साईराम. ओम साईराम पब्लिक. ओम साईराम. चप्पल वगैरे घेतली फायनली आम्ही आणि आता स्पॉटकडे वळतोय सध्या, कारण आता लवकर जरा लेट पण झालंय. सो भेटूया स्पॉटवर जाऊन. आहे चार्जिंग पण नाही जास्त, दोन दिवसापासून पॉवर बँक वगैरे जेवढे आणली तेवढं सगळं संपलंय. सो निघूया आता आपण डायरेक्ट, भेटतो डायरेक्ट स्पॉटवरच जाऊन. जरा एक दीड तास मला चालायचं पण आहे. सो भेटूया आपण स्पॉटवरच आपण. चला फायनली सव्वा एक झालाय, पोचलो आपण स्पॉटला दुपारच्या. टेक ऑफ हॉटेल हे बघा, इकडे आपला हॉल्ट आहे.
भावांनो, निरा पिऊन घ्या पटापट, फ्री मध्ये आहे.
हो फ्रीमध्ये आहे का? बरं बरं. बाबू आज बाबूलाच सगळं फ्रीमध्ये भेटते बाबा. बाबू चॉकलेट आहे ना?
डार्क चॉकलेट आहे भावा.
सो बघूया आता जरा जरा जाऊन जरा पडतो पहिला आणि मोबाईलला खरंच चार्जिंग नाही, त्याला चार्जिंगचा काहीतरी बघायला लागेल. तर बघतो जरा पोचून. हे बघा फायनली पुन्हा एकदा आपला रथ वगैरे सगळा टेम्पो वगैरे दिसलाय.
नाही त्या ठिकाणी का लक्ष देतो रे? हा का पण लटकतो ट्रेन मध्ये? लटकू दे, लटक चालेल.
सो फायनली पोचलो आपण, भेटूया आपण. चला फायनली जरा चार्जिंग कमी आहे समजून घ्या.
पेट भरा आहे.
ब्लॉग आता मला वाटतं शॉर्ट्स बनत जातील. आणि आता आपण संध्याकाळी निघालो होतो, मला काही टेक नाही घ्यायला भेटली चार्जिंग कमी असल्यामुळे. हा थोडीफार आहे तीस बत्तीस टक्के. सो आता आपण पोचू आता खर्डीकडे. आपला रात्रीचा हॉल्ट आहे खर्डी. चाय आपला संध्याकाळची जी आरती असते त्याला आता पोचू आपण एक दहा मिनिटामध्ये. भेटूया. पब्लिक वगैरे आहे सगळी. काय बोलते पब्लिक? ओम साईराम.
नवीन आपला दुर्वेशचा दुर्वेशचा छोटा भाऊ.
बस बस बस. अरे भाऊ, हा दुर्वेशची कॉपी वाटतो की ना आपल्या कॅमेरामॅन सेम ना. अजय अजय भाई ये देखो, ओम साईराम.
राधे राधे. ओम साईराम.
अजय भाई भी मचा रहा है थोड़ा. ये साल पहला ही साल है अजय भाई का, मचा रहे भाई भी. देखते आगे जाके अपना रुटीन. चलो आलो आपण आता आरतीच्या हॉल्टवर. एक थोडा पाच दहा मिनटं लेट आहोत आपण. मयूर पण ब्लॉग शूट करतो. आरती चालू आहे, आरती अटेंड करतो थोडी. चला निघालो आपण फायनली. आणि आरतीच्या स्पॉटवरून आता एक परत दीड दोन तासाची रनिंग आहे. सो बघूया आता डायरेक्ट स्पॉटवर पोचलो शूट करेन, कारण काळोख आहे, काळोखातून चालायचं आहे परत. तर एवढं काय शूट नाही वगैरे करायला भेटणार. आता आपण आहोत लाहे गावाजवळ, त्याच्या पुढचा आपण बघू. चला भेटूया आपण डायरेक्ट आता स्पॉटला. आम्हाला खर्डीला पोचायचं आहे म्हणून भेटूया आपण. हालपेमध्ये पोचलोय, अर्ध्या रस्त्यात पोचलोय आपण. आणि थोडा डी जे वगैरे चालूच आहे, पब्लिक एन्जॉयमेंट चालू आहे. बघूया आपण.
आजचे प्रमुख पाहुणे स्पेशल भेट द्यायला आलेत. कुठे ना फोटो बॉय तू आई शपथ आयडी घेऊन आलो, आयडी. हा म्हणून बोललो त्या प्रॉब्लेम होता. आजचे प्रमुख पाहुणे आलेत. सो भेटूया आपण आता, पुढचा प्रवास बघूया. तेज वगैरे चालला नाही, पालखी निघाले. सो भेटूया आपण. तर रात्रीचे सव्वा आठ साडेआठ सव्वा आठ साडेआठ व्हायला आले आता एक, आणि आम्ही लोक आता एक दीड किलोमीटर लांब आहोत स्पॉटपासून. सो भेटूया आता डायरेक्ट स्पॉटवर जाऊनच शूट करेल. तर चार्जिंग इश्यू वगैरे खूपच आहे. सो भेटेल तिकडेच जाऊन. डायरेक्ट निघालो आता आम्ही, जरा चहा घेण्यासाठी थांबलो होतो. भेटूया आपण डायरेक्ट. चला फायनली पोचलो आपण हॉल्टवर. आमची पब्लिक सूप पिते आहे सगळे. नमस्कार साईराम. पब्लिक आहे सगळे आपली. पब्लिक सूप पिते आणि आजचे सगळे मान्यवर आहेत. आणि थोडीशी तब्येत खराब आहे, पायाची हालत पण खराब आहे सध्या. दाखवणार नाही पण खला खराब आहे खूप, म्हणजे खूप. आणि ते दाखवायला आपल्याला आवडत नाही. सो भेटूया आता. सूप वगैरे झाल्याच्यानंतर जेवण होईल. आणि आमचे निखिलदादा वगैरे मान्यवर आले होते, ते जरा I D card आमचे घेऊन आले होते. थोडं लेट झालं थोडं त्यामुळे. सो झालं आता, आता आपण जेवण वगैरे करून भेटूया, बोलूया.
चला आता कल्पेश बुवा आपल्यासाठी एक सुंदरसं गीत सादर करणार आहेत, भजन साईबाबासाठी. चला, आणि आपली पूर्ण टीम आहे. साईराम साईराम साईराम. चला बुवा काय बोलता? साईराम. सूरज बुवा साईराम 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 साईराम. चला थोड्याच वेळात सुरुवात होईल भजनाला. हे पनू घे माईक घे. बुद्धी द्यावी तुझे
करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना.
तुम्ही हसत नाचत या अंगणा, तुम्ही हसत नाचत या अंगणा, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना.
चौदा विघ्नेश तुम्हीच करता, तुम्हीच आदी तुम्ही अंता, पूर्ण करीसी अमुची मनोकामना, पूर्ण करी.
सबकी पुकार सुन ले ओ कब्रिस्तान वाले, सबकी पुकार सुन ले ओ कब्रिस्तान वाले, आस्ते से धीरे से हौले से मस्का मल्ला मस्का लगाने वाले, आस्ते से मस्का मल्ला मस्का लगाने वाले. साई साई माती जणू बोलू लागली, साई साई माती जणू बोलू लागली, साई बाबांची आली पालखी धारावीती, साई बाबांची आली पालखी धारावीती, साई संगेती सोबतीला चालू लागले, साई संगेती सोबतीला चालू लागले, साई बाबांची आली पालखी धारावीती, साई बाबांची आली पालखी धारावीती.
चल साई शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल साई शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला, ओम साईराम वाला निघाला, साई बाबांच्या भेटीला, ओम साईराम वाला निघाला, साई बाबांच्या भेटीला, साई बाबांच्या भेटीला, पालखी घेऊन कांद्याला, साई बाबांच्या भेटीला, पालखी घेऊन कांद्याला. चल बाई शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल बाई शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. तारीख सव्वीस जानेवारी धरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली. तारीख सव्वीस जानेवारी धरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या.
मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला, ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला, साईबाबांच्या भेटीला, पालखी घेऊन कांद्याला, साईबाबांच्या भेटीला, पालखी घेऊन कांद्याला. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. आला रे आला रे आला रे, अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. पालखी करडी गावात घुसली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली. पालखी करडी गावात घुसली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली, तिथे जागाच नाही उरली. ओम साईराम वाले पाहून थक्क झाले, ओम साईराम वाले पाहून थक्क झाले, कसं सांभाळू या भक्तांना. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला.
ओम साईराम पालखीवाला.
आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. धारावीची रक्षा. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला, ओम साईराम पालखीवाला. आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? बोलावलं साईला ये म्हणाला तो पालखी घेऊन
केली त्यानं आज्ञा मला.
निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
तो पालखी घेऊ केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का
माझ्या साईला भेटाया?
तुम्ही येता का? मी निघालो. तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया.
ए वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या अंबरी. काल बोलावला जणू साईना, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला मी निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद,
ओम साईराम संगे सारे भजनी धुंद. चाललं बोलवलं जणू साईना, पालखी घेऊन केली त्यान आज्ञा मला
ये म्हणाला तो मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
चला मित्रांनो, फायनली भजन वगैरे झाले आणि आता झोपायची पण आमची वेळ झाली आहे. जेवलो वगैरे आणि बड्डे आहे आज, तर त्या लोकांची माफी मागतो की मला जास्त मेन्शन बॅग वगैरे कोणाला देता नाही येणार. पहिल्याच इकडे मोबाईल आहे लोड आहे, त्यामुळे तर समजून घ्या तुम्ही पण. आणि असं बोलून ओम साईराम बोलून शुभरात्री सगळ्यांना बोलतो. भेटूया आपण उद्या. चला.